टच म्हणजेच Turning Opportunities for Upliftment and Child Help या संस्थेमार्फत हा चित्रकला स्पर्धा, पंधरावी चित्रकला स्पर्धा घेण्यात येणार आहे आणि ही स्पर्धा अ, प्रबोधनकार ठाकरे उद्यान, शिवडी येथे चौदा नोव्हेंबर म्हणजेच बाल दिनाच्या दिवशी घेण्यात येणार आहे. वेळ असणार आहे दोन ते अ, सात वाजेपर्यंत. दोन ते तीन नोंदणी असणार आहे, तीन ते पाच चित्रकला काढायची आहे, त्याच्यानंतर जजिंग होणार, मग सहा ते सात त्यांना सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजन कार्यक्रम अ, दाखवण्यात येणार आणि त्यानंतर पारितोषिक वितरणही करण्यात येईल. पारितोषिक आहेत, पहिली अ, प्रत्येक स्तराला पारितोषिक दिली जाणार आहे. पहिलं बक्षीस आहे दहा हजार रुपयाचं, दुसरं आहे पाच हजार, तिसरं अडीच हजार आणि चौथं म्हणजे उत्तेजनार्थक आहे हजार रुपये. सर्व स्तराची मुलांनी एकत्र येऊन या कार्य अ, स्पर्धेत भाग घेऊन त्यांनी एकमेकांना समजा समजायचं आहे. जे उच्च किंवा सुस्थितीतले अ, मुलं आहेत त्यांना पण इतरांबद्दल माहिती निर्माण होते आणि त्यांचे हे चित्र अ, समाजसेवेसाठी उपयोगी होणार. त्यामुळे त्यांना लहानपणीच, लहान वयातच समाजसेवा करण्याचा एक चान्स मिळतो.
बरोबर. या तुमच्या स्पर्धेमध्ये कुठल्या शाळेचे विद्यार्थी येणार आहेत की संस्थेच्या?
सर्व शाळातली मुलं प्रा- भाग घेऊ शकतात. I C S C असो, एस एस सी असो, बी एम सीची असो, प्रायव्हेट असो, कोणत्याही शाळेतली सर्व अ, मुलं, पण चौथी ते बारावीची मुलं, एवढंच आमचं आहे.
या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बोलताना म्हटलं की वंचित मुलांच्या जीवनामध्ये रंग भरण्यासाठी उत्तम संधी आहे, तर त्याविषयी थोडंसं एक मिनिट.
हा. हा, वंचित वंचित म्हणजे शिक्षणापासून वंचित मुलं आहेत. त्यांच्या सामाजिक व आर्थिक अ, अडचणीमुळे कदाचित ती मुलं शाळेत जाऊ शकत नाही किंवा शाळेत एकदा जाऊन सुद्धा मध्ये त्यांना शिक्षण सोडावं लागतं. ते असं करू नये यासाठी आमचा आमची संस्था काम करते आणि त्या या चित्रकला स्पर्धेमार्फत आम्ही आमच्या सगळ्या कार्यक्रमाबद्दल, आमच्या सगळ्या प्रकल्पाबद्दल सुद्धा माहिती पुरवतो.